नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
उल्हास नदीला पूर, सखल भागात पाणी शिरले. आपटी, वाहोली, दहागाव, मांजर्ली संपर्क तुटला. गेले 2 दिवस संततधारा पाऊस पडत असून उल्हास नदी दुथडी भरून वाहू लागल्याने सदर पाणी शेतात व सखल भागात शिरल्याने टिटवाळा बदलापूरकडे जाणाऱ्या दहागाव रस्त्यावरील चंद्राला नदीचा पूल पाण्याखाली. यामुळे दहागाव पोई जाणाऱ्याचा संपर्क तुटला आहे. तसेच आपटी, मांजर्ली, वाहोली या गावांचा संपर्क तुटला आहे. परंतु उल्हास नदीवरील कल्याण मुरबाड नगर मार्गावरील रायते पूल पाऊस पडतच राहिला तर पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. उल्हास नदीचे पुराचे पाणी वाढत असून कल्याण मुरबाड महामार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहे. पाऊस सुरूच आहे. या उल्हास नदीवरील रायता पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. मोठ्या प्रमाणात नागरिक पूर पाहण्यासाठी आले आहेत.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.